रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त सुंदर आणि सुपरहिट अशी गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना, अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना, किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा. अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना, अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना, किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा. बाळ रांगत रांगत आला, दही दूधच सांडविला, बाळ रांगत रांगत आला, दही दूधच सांडविला. अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना, अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना, किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा. अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना, अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना, किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा. बाळ रांगत रांगत आला, हळदी कुंकू सांडविला, बाळ रांगत रांगत आला, हळदी कुंकू सांडविला. अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना, अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना, किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा. अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना, अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना, किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा. का जनार्दनी राधा राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना? अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना? किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा. अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना? अरे कृष्णा अरे कान्हा तुला झोप का येईना? किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा, किती हलवू तुझा मी पाळणा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.